तर ना आता आहे ना सूर्यकांतीने सगळं जेवणाचं नियोजन केलेलं होतं, पण आता आम्ही चाललोय हॉटेलला.
आणि हे चालले लगेच तिकडं.
आम्हाला जरा तिकडं बोलावलंय हॉटेलला जेवायला, कारण हिची मैत्रीण आहे, त्याच्यामुळे आता जावं लागेल.
तिने बोलवलंय आम्हाला.
ते तुम्हाला सकाळी खावं लागेल.
सगळ्यांना जायचं होतं पण आता घरी.
आणि सगळ्यांना बोलावलेलं आहे, म्हणजे आम्हालाच नाही, सूर्यकांत यांना बोलावलेलं आहे.
स- आम्हाला पण आमंत्रण होतं, पण मग घरी बनवले आता.
पण सूर्यकांनी ना मटण घरी शिजवून ठेवलंय, त्याच्यामुळे आता ती दोघं
शिजून म्हणजे सगळी रेसिपी तयार झाली.
तयार आहे, तुम्हाला दाखवतो वाटलंच, पण आता आम्ही जाऊन येतो.
तुम्ही तिथं जाऊन या, पोटात बुक ठेवा आणि घरी येऊन जा.
हा झाला चालू.
हा तोटात पोटामध्ये भूक ठेवा बरं, दोन दोन घासाची पोरांना.
हा.
तर आता आम्ही चाललोय हॉटेलला, जाऊन येतो.
जस्ट मजाक चालू होता.
आणि इकडं विरा आजलेच गुलक्या आणती बाबा, काय तबाय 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 तिला पेन भेटले ना मोकार इथं आल्या आल्या.
मग बाई
तिच्या आवडीच्या गोष्टी भेटल्या कलरच्या.
वीरू
तू थांबा काकाजवळ, आम्ही जातो.
लय भारी झोपून स्टाईल मारते का?
काय चाललंय रे?
झोपून लिहायचं काम चालू आहे.
झोपून स्टाईल केली. थोडा व्हिडिओ बी काढायचा मला बी. आई, आई,
विरा चल चल लवकर
चला आपण चाललो, चल.
जायचंय का?
चल, चाललो आम्ही.
जायचंय का वीरू?
ए आणू बोलव ग तिला,
जायचं का?
घे का तुझ्याकडे.
चल का वीरा.
दादा घे.
जा दादा घे जा.
चल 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 चल
जा फिरायला जायचं, फिरायला फिरायला.
चला चला
वीरू
तिला नाही जायचं.
वीरा, बाय बाय.
अरे देवा.
चल, मी चालले, बाय बाय.
चल आणू चालली, चल आणू चालली गाडीत बसून चल.
Bye bye.
हा जा.
तोंड पाय तोंड पाय तोंड पाय.
पाहिजे तोंड.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई. ए वीरू जा ना. चल मग माझ्याकडे चल.
चल आता माझ्यासोबतच चल, जाऊ दे.
चल आपण जाऊ.
चल इकडे चल बाबू, आपण जाऊ आपल्या बोल.
नाही
काय नाटक आहे आता हे?
नाही यायचं आता तिला नुसतं.
तिला यायचंच नाही.
तू थांब काका का मावशी का, आम्ही जाऊ का मग? आम्ही जाऊ का?
हा जा मग जा. बाय बाय कर पप्पाला, बाय बाय कर.
हा आम्ही जाऊ का?
कर पप्पाला बाय बाय.
आम्ही जाऊ का? आम्ही जाऊ?
हा हू हू म्हणली हो.
हा जाऊ का आम्ही?
जा मग जा.
चल चल,
जा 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 जा.
पेन घे बाई सोबत एखादा.
पेन घे, पेन घे तुझ्या सोबत, पेन घे, चल
घे पेन घे.
चल.
चल पेन पण घे, चल चल ना.
जा.
धर ग, पाहू दे.
विरा निघालाच इथून आज.
ए बाबू बाबा हे पण घे जरा. तिकडे पाल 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 पाल, अरे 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 पाल पाल पाल
पळा पळा पळा, आपल्याला भूल
अरे
पाल पाल
जायचं, भूल जायचं, भूल जायचं, भूल
अरे अरे
पाल पाल,
जायचं.
अरे बळच पोरीला घेऊन चालले, बळच घेऊन चालले वीरा
इथे पाल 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 पाल.
स्कॅम हो रहा है इधर.
तुला.
हा वीरा हे काय आले होय हॉटेलला आलो आपण.
कसं का हा तुझा
पाय कोणतं हॉटेल रे? तर हे ना आमच्या मित्राचं म्हणलं तरी चालेल. हा हॉटेल आहे, चला आता इथे जेवायला जायचं आपल्याला. हे काय कॉलेजच्या अमृतवाहिनी कॉलेजच्या डायरेक्ट गेटवरच आहे. वीराचे बुटान गाडीत मध्ये आद्या.
वीराचं शूज दादाला का?
ए बुटान बुटान गाडीत आहे.
कुठे?
नमस्कार.
कुठे ठेवले का?
झालं का आवरलं?
आवरलं.
पण रेडी का डायरेक्ट?
नाही, रेडी नाही केलं अजून.
भाकरी लाव ना.
अच्छा चुलीवरल्या भाकरी, भाजी पण चुलीवरच का?
हा, चुलीवरच.
बरं आहे ना, बरंच मोठी आहे, काय अडचण नाही. इकडे भट्टी आहे ना
ही बट्टी इकडे.
आणि इकडे किचन.
बरंच मोठं आहे. तर या ठिकाणी ना मटनची थाळी तयार आहे आणि अशा पाच थाळ्या भरल्या इथे. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर आपण ही- आपल्याला पण हीच ऑर्डर केलेली केलेली म्हणजे आज ते <laughs> बोलवलंय त्यांनी, हीच ऑर्डर आहे. आणि चिकनची पण आहे, तुम्हाला दाखवतो दोन्ही टेबलवर आल्यावर. आणि इकडे चालू आहे तयार करायचं काम तोपर्यंत. वीरा, हे बघ काय बघ बरं, सूप बघ बरं कसलं आहे. सूप पिऊन बघ, बघ बरं, बघ बरं.
सूप आवडत तिला. थंड होऊ द्या ना.
गरम आहे अजून.
चांगलंच गरम आहे.
वाफा निघाला.
अरे
काय नाही.
कोम दादूला बोर झालं, भूक लागली असं वेळ झाला ना रे, आहे ना?
बोर झाला का दादूला?
तो म्हणतो आम्ही एवढे लवकर नाही जेवत.
किती किती वाजता?
काय बारा वाजता बारा वाजता
सव्वा सातला,
सव्वा दहा.
जेवायचं का?
सव्वा दहा आलं. मला पाच मिनिटं कमी राहिले. लवकर ऑर्डर दे, नाही तर म्हणा आम्हाला जेवण नाही जायचं.
पाच मिनिटं कसले, दोनच मिनिटं राहिले.
लवकर दे ना, दोन मिनिटात तोंडात घास गेला तर आहे म्हणा, नाही तर घरी जाईन म्हणा. आता मी त्या काकांना सांग म्हणा, जमणार नाही म्हणा असं.
आता काय इथं काही बोलता येईना.
दादू सव्वा दहाच्या आत आलो बरं का.
बरोबर.
स्टार्ट कर बरं चौ एक्झॅक्ट आवर, चल स्टार्ट करून सांग कसं आहे चिकन.
एक्झॅक्ट सव्वा दहा. बेस्ट.
ही बघ ना, ही बघ ना, तुला बॉ दाखवू राहिले इथं.
हो हा, दादूला भाव करती.
कसं काय चव भारी ना.
छान आहे.
तर इकडे ना आमच्यासाठी मटन आणलेलं आहे. इकडे आता प्लेट आले, पण आमचा अजून रस्सा बाकी. वीरा आता चालली घेऊन आमची प्लेट. जा जा बाबू, का जायची घेऊन तुला? आणि जा जा जा, खाली बसते का मांडी घालून तू? हं?
गरम आहे कारले.
तुम्ही कुठं बसता?
एवढं.
त्याच्यानंतर इकडं हंडी बनवलेली मस्त मटन आणि इकडं फ्राय. आणि आता आम्ही जेवण बघ करायला बसणार.
हम्म.
आशू आता टेस्ट करून सांगणार कशी आहे, कारण आशूला सगळ्यात जास्त टेस्ट कळती भाजीची.
कशामध्ये?
तुला तिखट स्पायसी जास्त आवडतं ना त्याच्यामुळं.
हा. नको ना विराचं काय. नाही ना, खाली खाली चुर ना, तुला चुरायचं त्याच्यात चुरते का?
आणि वीराचं आहे ना इकडं चालू आहे खेळायचं. वीरा हा पीस इकडे टाक आणि घे, ती तुला दिली आता. मी एक पीस आहे ना टेस्ट करून बघतो फ्रायचं,
छोटी देऊ का? छोटी.
हा.
पण टेस्ट करून बघू आता. मस्त आहे.
मला ना नाद करते काय.
खरंच लय भारी. नाही नाद नाही करीत या व्हिडिओसाठी नाही, खरंच चांगलं आहे.
व्हिडिओ साठी नका म्हणू बर.
दिसतंय ना मस्त आहे.
सरांनी घरी बनवलं काय स्वतःच्या हाताने?
नाही नाही, सासूबाईच्या.
हाय हाय हाय. खरंच सासूबाई ना बनवले का?
छान आहे का भात?
हा
चिकन चिकन चिकन
छान आहे का भात?
कशी रे टेस्ट?
हम्म?
छान आहे, छान आहे.
चिकन
देऊ?
घेऊ ना घेऊ ना घेऊ ना.
धर.
मटन आता मावशी.
तू प्लेट पकडा, मी घालते.
नाही भारी बरं.
असं असं डायरेक्ट तोंडात जाऊन द्यायचं. याच्यात देऊ का? हम्म, खा खा.
हम्म, बस ते सगळं सांगेल, थोडं थोडं द्यायचं.
दोन ग्लास
कोथिंबीर नाही खायची. घे ना खाऊन, सांडतंय ते. खा, हे खा, याच्यातलं खाऊन घे. असं पकड. आणखी देऊ का?
गाड्याला स्पीड मध्ये आहेत इकडे. चल. अरे अरे अरे
पळायचा.
काय, चला.
बाय.
आईस्क्रीम आहे तिकडं.
तिला नाही यायचंय का?
बाय कर बाय. आम्ही आईस्क्रीम आम्ही आईस्क्रीम
येऊ नाही राहिली कधी?
बाय बाय वीरा.
खातो.
ते म्हणले ना चल तुला आईस्क्रीम देते, तर काय काय नाही झाले
ती आतमध्ये चाल म्हणती त्यांना.
आईस्क्रीम.
ये मग पप्पाला बाय कर, मग मम्मी पप्पाला बाय कर, बाय कर.
आम्ही जाऊ का मग?
आम्ही जाऊ बाबू.
मी चालले म्हणा आईस्क्रीम खायला.
हा तो तो मला म्हणलं ती गाडी का पळत.
कुठं जायचं? कुठं? इकडं का तिकडं?
आम्ही जातो मग बाया.
कुठं जायचं?
वीरा तू खुशाल कुठं कोणाकडे पण जाती?
कुठं जायचं? चल आईस्क्रीम.
हा
आईस्क्रीम देऊ का? आईस्क्रीम देऊ?
तू तर अशी शाळेत एखादी म्हणली चालत तुला आईस्क्रीम चालतं, तिच्या
जसं समजतच नाही तिला काही.
हा
संग जायला बसली
आ
काय म्हणली?
शाळेत.
तिला जस काही समजतच नाहीये काय काय म्हणत राहती.
हा काय काय विचार.
काय
हो यायचं नाही म्हणते इकडं आत.
चल चल, नको नको, अगं ती खात नाही,
हा मारू ना आपण एक आईस्क्रीम. ती खाती ना,
हो आईस्क्रीम नाही खात ती.
खात नाही ती. उगाच
अहो खात नाही साहेब.
चल आता नाही खात.
खात नाही म्हणजे तुम्हाला पण नाही चालत.
अहो आईस्क्रीम खात नाही ती नास. नाही नाही विषयच नाही.
जेवण झालं एवढं थोडी खाणार आहे.
आता इथंच राहते का मग?
चॉकलेट असेल तर चॉकलेट आणा छोटं.
ओ चॉकलेट आहे का?
एवढं आईस्क्रीम
तो डब्बा आणा छोटा.
अहो ती खात नाही ना, काय सर्दी सर्दी व्हायचा कर.
खात नाही काय ना चॉकलेट एवढं.
तुला जायचं नाही का?
हम्म
जायचं नाही तुला?
तुम्ही थार घ्यायला पाहिजे, भात मला
हम्म काय
मला पण
ॲव्हरेजच देत नाही.
काय का
कशाला थार
दे ना पप्पी.
नको जाऊ आता. बाय कर, बाय कर आता. आणि
यायचं
जा
यायचं नाही का बाबू तुला? लय हुशार आहे रे वीरा तू. तुला जमत आहे ना व्यवस्थित सगळं?
हा कधी काय
जोपर्यंत घ्यायचंय तोपर्यंत थांबून राहील.
bye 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 bye.
चल म्हणते.
हा मी येऊ, मी येऊ.
देऊन टाक दीदीचं, देऊन टाक, देऊन टाक, देऊन टाक.
बाय कर आता. दे माझी आईस्क्रीम, दे माझी आईस्क्रीम आता.
वीरा वीरा ए वीरा फट्टा दे रे एक फट्टा दे, दे फट्टा.
दे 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 ना, दे दे. कसा कसा
अगं मग मला मला सांगितलं तर दीदी देऊन टाक,
दे आईस्क्रीम आता बस
काकाला
देऊन
इथं.
म्हणा चला चला हवा येऊ द्या काकाला म्हणा.
Bye bye बाय.
खायची म्हणती.
उदे
तिला डेंजर मॅन बनवायचंय, डायरेक्ट फायटिंग करायला शिकवायचंय.
फोडून देऊ ते घेणार आहे आता. तू तिने मारला ना, ती मार तू मारला ना तिला आता,
ते ते हानतीलच, ती जर आधी तर फोडलं ना ते हानतीलच काका.
तू मारलं ना मला,
मारला ना मग ते घेणार आहे आता.
हा ते घेणार तुझं काढून.
दे आता. तू मारलं मला, दे दे दे.
साहेब जेवण एकदम भारी झालं बरं का, सांगायचं विसरलो नाही तर.
चमचा चमचा देऊन टाक.
खरं खरं सांगा.
नाही जेवण खरंच लय छान होतं, मस्त होत.
परत काय आता काय जेवण खरंच लय छान होता.
मस्त होत खरंच, व्यवस्थित होतं जेवण.
या परत आल्यावर या. तुम्ही सांगत नाही बरं का, आल्यावर गुपचूप येऊन जाता.
हो,
नाही का, आम्ही सकाळी येतो, संध्याकाळी जातो.
आमचा चक्कर जरी झाला आम्ही वन डेच जातो रिटर्न निघून.
मागच्या वेळेस सपना होती, सगळे होते, म्हटलं या तर कसलं.
तिला चमचा येते माहितीच नाही त्याच्यात. थांब.
हा हा हा
चला बाय बाय बाय.
चला चल निघायचं.
वीरा बाय कर.
हा
हा.
चला येऊ का हो साहेब? उद्या करतो फोन तसा मी, काय होतंय बघतो आमचं.
हा,
बाय.
Bye bye.
तर आता अकरा वाजले ना, आम्ही निघालो आणि विरानी काहीच खाल्लं नाही, फक्त थंड है ना विरा?
हा बाय.
काहीच खाल्लं नाही ना?
हे दिलं फेकून खाली.
पाल गेली, पाल पाल.
ए तू ते घेतलं नाही का?
माय नाही ऍक्सेप्ट नाही करेल तरी.
व्हिडिओ रील्स ऍक्सेप्ट नाही केलं का? कोलॅबरेशन कोलॅबरेट.
नाही, मला आलाच नाही का?
हम्म, बंद.
Bye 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 bye. पादे पादे.
आता खाऊ राहिली. मग अशी पादिल ती विरा. कॅमेरा चालू केली का आम्ही पाने आणि पुणे.
हा ना, एक पाहिजे ना, दादू शाळेत चालला.
थांब खाऊन दे मग, आहे ना विरा?
खाऊन होऊन दे.
कॅमेरा.
नाही आहे ना.
आता नाही, आता नाही.
मग अशी लय भारी दिलती ग.
मगाशी लय भारी केली होती.
पादे.
अगं बाई, जागे रे.
सगळं फेकून राग येऊ राहिला ग तिला, शाळेत चालला ना दादू.
ए, जाऊ नका रे, तुम्ही घरीच थांबा. अनु दीदी आली का?
दादू शाळेत चालला म्हणून तू रडू राहिली.
अगं बाई, चिडली ग.
दादू आता आणून दीदी येणार आहे विरा.
अनु दीदी येणार आहे ना? अनु दीदी बाई.
लय राग आला गो, लय राग आला.
अगं बाई अगं, अगं बाई अगं.
चल इकडे. रुसलं बाई.
रुसला रुसू बाई, रुसू, कोपऱ्यात बसू.
ऐ रुसू बाय, रुसू बाय बाय.
चालला दादू.
ते कोणतं गाणं आहे ना, पोरं म्हणत्या.
वीरा
हा, नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार.
I I I I.
हम्म.
Veera bye bye.
कर ना बाय बाय त्याला.
Bye Veera.
हे काय?
स्कूलमध्ये चाललो मी.
पप्पा दे ना, एक पप्पी दे ना दादूला. दे ना, दे, दे.
दे पप्पी. चालला तू स्कूलमध्ये.
परत येणार आहे तो पाच मिनिटांनी, पाच मिनिटांनी परत येणार आहे.
हम्म.
दप्तर ठेवून या, बॅग ठेवून ये, स्कूल बॅग ठेवून या.
परत येणार आहे मी. हम्म. Bye bye.
चला,
डायपर नको फेकू वीरा. मग अशी एक फेकलाय माय म्हणते बाहेर काहीतरी
गेटच्या बाहेर
घेऊन गेली बाय, फेकला काय काय नाही, एकच आहे त्याच्यात.
चले बाय का? गेटच्या बाहेर आहे का?
जाऊ का? चल.
काय एकच होता.